तर बघा काय बातमी आहे. पवित्र पोर्टलवरील दुसरा टप्पा शिक्षकपद भरतीची प्रतीक्षा, आचारसंहिता फ आचारसंहितेचा फटका. पहिल्या टप्प्यात एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी प्रक्रिया. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची आता शिक्षकांना प्रतीक्षा आहे. आचारसंहितेमुळे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती रखडलेली होती. आता आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू होईल अशी अपेक्षा आहे. पहिल्या टप्प्यात आतापर्यंत पं एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर शिक्षकांची भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. राज्यातील अनेक राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळावरील खाजगी अनुदानित शाळांमध्ये रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागा भरण्याची प्रक्रिया दोन वर्षापासून सुरू आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागावर भरती प्रक्रिया राबवण्यात आली. पहिल्या टप्प्यावर विविध कारणांनी रिक्त राहिलेल्या जागा आणि इतर रिक्त जागेसाठी दुसरा टप्पा भरती प्रक्रिया राबवण्यात येणार होती. त्यातील त्यापूर्वीच विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागू झाल्याने ही प्रक्रिया रखडली होती. आता भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव उमेदवारांची निवड. राज्यभरातील जिल्हा परिषद, नगरपालिका आणि ज्या संस्थांनी मुलाखतीशिवाय पदभरतीचा प्रक्रिया स्वीकारला आहे अशा संस्थांमध्ये रिक्त असलेल्या सोळा हजार सातशे नव्याण्णव जागावर शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. आचारसंहितेमुळे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सुरू असलेली शिक्षक भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. मुलाखतीसह प्रकारातील जागा रिक्त. राज्यभरातील एक हजार सोळा व्यवस्थापन शाळांमधील चार हजार आठशे एकाहत्तर रिक्त पदासाठी मुलाखतीसह पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये आधीच जिल्हा परिषद शाळांमध्ये रिक्त झालेल्या शिक्षकांची शिफारस झाल्याने अनेक संस्थाचालकांना उमेदवार मिळाले नाहीत. या प्रकारातील भरतीसाठी सात हजार आठशे पाच उमेदवारांची शिफारस करण्यात आली होती. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.